होळी हा सण फाल्गुन पौर्णिमेला साजरा केला जातो. होळी हा वाईट वृत्तीवरती चांगल्याचा विजय मानला जातो. तर या दिवशी सर्वजण वैर विसरून एकमेकांना रंग लावून शुभेच्छा देतात. होळीच्या दिवशी सुखसमृद्धी मिळवण्यासाठी ज्योतिषशास्त्रामध्ये विशेष उपाय सांगण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर वास्तुशास्त्रात होळीशी संबंधित काही उपाय सांगण्यात आलेले आहेत. होळी पौर्णिमा ही लक्ष्मीप्राप्तीसाठी उपासना करण्यासाठी अतिशय उत्तम मानली जाते. तर holika dahan फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला केलं जातं. यंदा holika dahan 24 मार्च रोजी आहे. असं म्हणतात की या होळीमध्ये वाईट गोष्टींचा नाश होतो. holika dahan केल्याने आजूबाजूच्या नकारात्मक शक्तींचा नाश होऊन जीवनात आनंद निर्माण होतो. जीवनात सकारात्मकता येते, सुखसमृद्धी येते. अशा सगळ्याच दृष्टीने होळीचा सण हा खूप खास असतो. तर होळीच्या दिवशी असणारी सकारात्मकता आपल्याही आयुष्यात यावी यासाठी होळीची राख श्रद्धेने आपण आपल्या कपाळाला लावतो. तर ज्योतिषशास्त्रात देखील काही उपाय सांगण्यात आलेले आहेत, जे उपाय केल्याने तुम्ही तुमच्या जीवनातील अनेक समस्या सोडवू शकता आणि आर्थिक संकटही त्यामुळे दूर होतं. तर हेच उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. तर होळीच्या दिवशी घराबाहेर आपल्याला विविध रंगांनी युक्त अशी रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढण्यासाठी पिवळा, गुलाबी आणि हिरवा हा रंग किंवा लाल रंग वापरायचा आहे. हे रंग लक्ष्मी मातेचे आवडते रंग मानले जातात. त्या रंगाकडे आणि तुमच्या भक्तिभावाकडे आकर्षित होऊन लक्ष्मी मातेची तुमच्या घरावरती कृपा होणार आहे आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण राहणार आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला घराच्या उंबरठ्यावरती लेपन आठवणीनं करायचं आहे. त्याचबरोबर आपण असा मातीचा तेलाचा एक दिवाही लावणार आहोत. तर होळीच्या दिवशी सकाळी आपल्याला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. घराचा मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ करायचा आहे. त्याचबरोबर उंबरठाही आपल्याला स्वच्छ पाण्याने असा पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण हळदीचं लेपन उंबरठ्यावरती करणार आहोत. तर हळदीचं लेपन उंबरठ्यावरती कसं करायचं हे बऱ्याच वेळा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. पर तुम्ही नवीनच हा व्हिडिओ पाहत असाल तर या एका वाटीमध्ये आपल्याला हळद घ्यायची आहे. त्याच्यामध्ये गंगाजल किंवा गाईचं गोमूत्र असेल तर ते मिक्स करायचं आहे आणि ते नसेल तर गुलाबजल असेल तर तेही तुम्ही टाकू शकता. त्याचबरोबर तुम्ही ही अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि ती पेस्ट आपल्याला उंबरठ्यावरती छान अशी लावून घ्यायची आहे. हळदीचं लेपन घराच्या मुख्य दरवाजाला किंवा उंबरठ्यावरती केल्यामुळे घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही, उलट घरात पॉझिटिव्ह एनर्जी वाढते. घराच्या भिंतीवरही हळदीचे शुभचिन्ह काढल्याने घरात शांतता नांदते. हळदीचे लेपन केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. घरातील नकारात्मकता तसेच येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचे नकारात्मक विचार यापासून संरक्षण होते. म्हणून हळद लेपन नक्कीच करायचं आहे.
कोणत्याही शुभ दिवशी किंवा तुम्ही ज्या दिवशी उपवास करता त्या दिवशी हळद लेपन नक्कीच करायचं आहे. प्रत्येक मंगळवार, शुक्रवार, गुरुवार, अमावस्या, पौर्णिमा तसेच कोणतेही शुभ दिवस म्हणजे पाडवा, दसरा, होळी, दिवाळी अशा दिवशी हळदीचं लेपन आपल्याला नक्कीच करायचं आहे. त्यावरती आपल्याला स्वस्तिक किंवा लक्ष्मीची पावले आणि उंबरठ्याभोवती रांगोळी काढायची आहे. त्यावर हळद, कुंकू, फुले, अक्षदा वाहून धूप दीप आपल्याला दाखवायचा आहे. उंबरठ्यावरती दोन्ही हात लावून माझ्या घरातील सगळी नकारात्मकता घालून सुख समृद्धी राहू दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. नंतर दुसऱ्या दिवशी अक्षदा ह्या आपण ज्या वाहिलेल्या आहेत त्या पक्षात खायला घालायच्या आहेत आणि फुले मातीत किंवा आपल्या कुंडीमध्ये टाकून द्यायची आहे. आणि पुन्हा हळद लेपन करण्याच्या आधी उंबरठा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. इथे पहा, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तशा पद्धतीने तुम्ही या दिवशी उंबरठ्याची पूजा करायची आहे. इथं मी फुलंही वाहिलेली आहेत, त्याचबरोबर जे आपल्याकडे रांगोळीचे रंग आहेत त्याचा वापर केलेला आहे. तर घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला आपल्याला असा गुलाल व्हायचा आहे आणि गुलालवरती हळदी कुंकू वाहून त्याच्यावरती आपल्याला मातीचा एक दिवा ठेवायचा आहे, अक्षदा ठेवायच्या आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीच्या तेलाचा वापर करायचा आहे आणि कापसाच्या जोड वाती घेऊन आपल्याला त्या प्रज्वलित करायच्या आहेत. सर्वप्रथम दिव्याला आपण हळदी कुंकू वाहून घेऊया, फूल अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत आणि दिवा आपण प्रज्वलित करणार आहोत. मातीच्या ऐवजी तुम्ही पिठाचा दिवासुद्धा बनवू शकता. तर या दिव्याला प्रज्वलित केल्यानंतर आपल्या घरातील किंवा आपल्या जीवनातील समस्या सोडवण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत. दिव्याची पूजा झाल्यानंतर आपण घराच्या मुख्य उंबरठ्यावरती आपल्याला गुलाल व्हायचा आहे. तर या दिवशी असे खास उपाय केल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी वास करते आणि घरात सुख समृद्धी येते. घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा तुम्हाला कोणत्याच कामात यश मिळत नसेल तर कदाचित घरामध्ये वास्तुदोष निर्माण झाल्यामुळे होऊ शकतं. म्हणूनच होळीच्या आधी एक आपल्याला घरामध्ये सुंदर तोरण आणायचं आहे, तुमच्या घरी ते आणायचं आहे आणि घराच्या मुख्य दरवाजावरती आपल्याला ते लावायचं आहे. त्यामुळे वास्तुदोष नक्कीच दूर होतात. त्याचबरोबर घरात सुख शांती आणण्यासाठी होळीचे भस्म एका डबीत ठेवायचं आहे आणि एखाद्या शुभ मुहूर्तावरती घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये हे आपल्याला भस्म टाकायचं आहे. त्यामुळे घरातील नकारात्मक त्याचबरोबर भांडण मिटतात आणि घरामध्ये सुख शांती येते. होळीच्या दिवशी घर किंवा ऑफिसमध्ये उगवत्या सूर्याचे चित्र आपल्याला लावायचं आहे. या छायाचित्राचा सकारात्मक परिणाम होऊन नोकरी व्यवसायात बढती मिळते असे सांगितले जाते. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती हळदीच्या साहाय्याने आपल्याला असं स्वस्तिक बनवायचं आहे.
होळी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचं आगमन हे सर्व ठिकाणी होत असतं. तर या दिवशी आपल्याला लक्ष्मी मंत्राचा जप करायचा आहे किंवा एखाद्या लक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे. मग ते श्रीसूक्त असेल किंवा महालक्ष्मी अष्टक असेल किंवा एखाद्या लक्ष्मीचा मंत्र असेल, त्यांचं पठण करावं. त्यामुळे तुमच्या आर्थिक अडचणी नक्कीच दूर होतील. जर राहूमुळे तुमच्या जीवनात संकट निर्माण होत असेल तर होळीच्या दिवशी अवश्य हे उपाय करायचे आहेत. त्यानुसार होळीच्या दिवशी एक नारळाची वाटी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये तेल, थोडा गूळ घालून ती नारळाची वाटी आपल्याला जळत्या होळीमध्ये टाकायची आहे. या उपायामुळे राहूचा वाईट प्रभाव दूर होतो. त्याचबरोबर या दिवशी आपण विविध गोष्टी ही आपल्या घरामध्ये आणू शकतो. तर वास्तुदोष टाळण्यासाठी अशा काही गोष्टी तुम्हाला नक्कीच मदत करतील. तर तुमच्या घरात पैशाचा प्रवाह वाढवण्यासाठी घराच्या उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेला फिशपॉट ठेवायचा आहे. या दिशेला कुबेराचे स्थान म्हणतात आणि इथे फिशपॉट ठेवल्याने सुखसमृद्धी वाढते. देवघरापुढेही छान अशी रांगोळी काढून आपल्याला इथेही गुलाल व्हायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये बांबूचे रोप ठेवायचं आहे आणि ते शुभ मानलं जातं. असं म्हटलं जातं की त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. म्हणूनच होळीच्या आधी तुम्ही तुमच्या घरी बांबूचे रोप नक्की आणायचं आहे. त्यामुळे कुटुंबातील सदस्यांचे आरोग्यही चांगले राहते आणि सौभाग्यही वाढते. होळीपूर्वी आपल्या घरी क्रिस्टल कासव आणणे खूप शुभ मानले जाते. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते आणि आर्थिक प्रगती आणि संपत्तीत वाढ देखील होते. या दिवशी दुपारी गाईला जरूर एखादा गोड पदार्थ खायला द्यायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी गरिबांना अन्नदान जरूर करायचं आहे. घरातील धनहानी होत असेल तर पैसे वाया जात असतील तर होळीच्या दिवशी घराबाहेर उंबरठ्याबाहेर संध्याकाळी 7 नंतर गुलाल ठेवायचा आहे आणि त्यावर एक तेलाचा मातीचा दिवा ठेवायचा आहे आणि होळी पेटल्यावरती हा दिवा विझल्यावरती तो होळीत टाकून यावर्षी धनहानीपासून संरक्षण व्हावे असं आपल्याला प्रार्थना करायची आहे. संध्याकाळी तुळशीपुढे तुपाचा दिवा लावून तुळशीचीही दीपधूप दाखवून आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. होळी पौर्णिमेच्या रात्री आपल्याला चंद्राला दुधाने अर्घ द्यायचा आहे आणि हे चांदीच्या वाटीतून देणे उत्तम मानलं जातं. सफेद फूल घालून देणे अतिउत्तम. सफेद मिठाई किंवा साबुदाणा खीर किंवा तांदळाची खीर चांदीच्या वाटीतून चंद्राला या दिवशी दाखवणे आणि ती प्रसादात घेणे हा उपाय या दिवसापासून प्रत्येक पौर्णिमेला करत जा. आणि त्या दिवशी अर्घ देताना आपल्याला ओम श्री श्री चंद्रमसे नमः, ओम श्री श्री चंद्रमसे नमः हा आपल्याला मंत्र बोलायचा आहे. होळिका दहनाच्या ठिकाणी नारळ, सुपारी आणि विड्याचे पान अर्पण करायचं आहे. या उपायाने नोकरीशी संबंधित समस्या दूर होतात आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण होते.
घरातील सुख समृद्धी आणि संपत्तीसाठी कुटुंबातील प्रत्येक सदस्याने होलिका दहनात तुपात भिजवलेल्या 2 लवंगा, 1 बतासा आणि 1 सुपारी अर्पण करायची आहे. तसेच होळीची 11 वेळा परिक्रमा करताना सुके खोबरे होळीत नैवेद्य म्हणून अर्पण करायचं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.